सर्व पत्रकार बंधूंचं आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये स्वागत आहे. आमच्या समवेत महाविकास आघाडीतले प्रमुख घटक काँग्रेसचे पदाधिकारी सन्माननीय दळवी साहेब, आमचे दुसरे सहकारी राष्ट्रवादीचे पदाधिकारी तालुका प्रमुख सन्माननीय चांदेलकर साहेब, शिवसेनेचे तालुका प्रमुख आमचे सहकारी संजयजी गवस, सुदेशजी तुळसकर, सन्माननीय विजय जाधव, शुभजी आयनोटकर, युवा गवस, या ठिकाणी गणेश धुरी, मिलिंदजी नाईक, शुभंकर देसाई असे सर्वच पदाधिकारी आज कालच्या घटनेच्या अनुषंगानं आम्ही आपल्या समोर येत आहोत. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की गेले वर्षभर महाराष्ट्रामध्ये युती सरकार आल्यानंतर आणि प्रामुख्याने या ठिकाणी नितेश राणे ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री झाल्यानंतर हे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा हिंदू मुस्लिम दंगली घडवण्याचा, जिल्हा अशांत ठेवण्याचं कूटकारस्थान त्यांनी केलेलं आहे. आणि त्याचाच भाग म्हणून काल ह्या ठिकाणी काही अज्ञात व्यक्तीकडून दोडामार्ग तालुक्यामधून गोव्यामध्ये जात असताना त्या ठिकाणी मांसाची वाहतूक होत होती, मात्र कशाचं होतं मांस हे अजूनही निश्चित झालेलं नाही. आणि असं असताना त्या ठिकाणी वाहन चालकाला पोलिसांच्या समक्ष चौकीसमोर बेदम मारहाण केली, नग्न केलं, पोलिसांसमक्ष त्याला मारहाण केली, पोलिसांनाही धक्काबुक्की केली आणि त्याचबरोबर त्याच्या गाडीलाही आग लावली. अशा प्रकारचं अत्यंत निंदनीय कृत्य काही अज्ञाताकडून घडलेलं आहे. त्या घटनेचा महाविकास आघाडी या नात्यानं निषेध करतो. तर जशा पद्धतीनं पेरलं तशाच पद्धतीनं उगवतो आणि ह्याचं उगमस्थान जर कोण असेल तर नितेश राणे आहे. आणि हिंदुत्वाचा डंका पिटणारा हा नितेश राणे याने मात्र आपल्या प्रमुख कार्यकर्त्यांना अटक झाल्यानंतर त्यांना ते सोडवू शकले नाही. काल ते पोलीस स्टेशनला ह्या ठिकाणी आले आणि आल्यानंतर काय आतमध्ये बोलले हे त्यांचं त्यांना माहिती, मात्र आताच आम्हाला कळालं की 5 दिवस पोलीस कस्टडी संबंधित संशयित जे होते 4 आरोपी त्यांना झालेली आहे. मग तुम्ही इथपर्यंत येऊन साध्य काय केलं? ज्या कार्यकर्त्यांना तुम्ही भडकवत होता, ज्यांना ह्या ठिकाणी आगीमध्ये तेल ओतण्याचं काम करत होता, हिंदू मुस्लिमामध्ये दंगे पेटवण्याचं काम करत होता, मग अशा भाजप कार्यकर्त्यांचा किंवा इतर कार्यकर्त्यांचा जो वापर करत होता त्या कार्यकर्त्यांना मात्र तुम्ही सोडू शकला नाही. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये हिंदुत्वाचा डंका ह्या नितेश राणेने अजिबात ह्या ठिकाणी वाजवू नये आणि आम्हाला आपल्या मीडियाच्या माध्यमातून सांगू इच्छितो. आणि आम्ही आता पोलीस अधीक्षकांद्वारे ह्या ठिकाणी आम्ही निवेदनही सादर करत आहोत की ह्याच्यामधला जर मुख्य आरोपी कोण असेल तर ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे आरोपी आहेत, त्यामुळे त्यांना तात्काळ अटक करावी आणि तदनंतरच तपास चालू करावा. जोपर्यंत त्यांना अटक तुम्ही करत नाही तोपर्यंत सर्वसामान्य ज्या ठिकाणी जे कार्य करणारे कार्यकर्ते आहे, मग ते कुठच्याही पक्षाचं असू दे, त्यांच्यावरती विनाकारण त्यांना गोवून त्यांच्यावरती अन्याय मात्र करण्याचं काम हे पोलीस प्रशासन करणार आहे. त्यामुळे प्रमुख आरोपी ह्या ठिकाणी जे ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत त्यांना ह्या ठिकाणी अटक झालीच पाहिजे. काल पोलीस स्टेशनमधून आल्यानंतर बाहेर पडल्यानंतर यांचं वक्तव्य काय होतं की हिंदुत्वासाठी तुम्ही काम केलेलं आहे, त्यामुळे थोडाफार त्रास झाला तरी आम्ही तशा पद्धतीचा त्रास सहन केलेला आहे. म्हणजे एक प्रकारे तो गुन्हा तुमच्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे अशा प्रकारचं भाष्य मीडियासमोर तुम्ही येऊन केलेलं आहे. त्याचबरोबर हिंदुत्वासाठी अटक झाली तरी काय फरक पडत नाही, म्हणजेच का की ह्या ठिकाणी हिंदुत्वाचा बोज मोठा डंका पेटवून त्या ठिकाणी कार्यकर्त्यांना पुन्हा एकदा प्रोत्साहित करून पुन्हा एकदा दंगली पेटवण्याचं काम ह्या ठिकाणी पालकमंत्री करत आहे. त्यामुळे माझी मागणी आहे पोलीस अधीक्षकांकडे, तात्काळ ह्या गुन्ह्याचा तपास करत असताना ह्या ठिकाणी नितेश राणे यांना अटक झालीच पाहिजे. आणि त्याचबरोबर कुठच्याही दबावाखाली काम न करता महाराष्ट्र शासनाकडे SIT मार्फत ही चौकशी शिफारस केली पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने ह्या ठिकाणी तपास होऊ शकतो. दुसरा विषय असा आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ हा कायमच शांततेचा मतदारसंघ होता, हे तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. असं असताना आजपर्यंत मालवण असेल, त्या ठिकाणी कणकवली असेल, देवगड असेल, कुडाळ असेल, ह्या ठिकाणी दंगली होत होत्या. मात्र कुठच्याही प्रकारचे दंगल, आगडोंब ह्या ठिकाणी दोडामार्ग असेल, वेंगुर्ला असेल, सावंतवाडीमध्ये झालेला नव्हता. आणि ज्या अशांततेबद्दल, ज्या हिंसाचाराबद्दल दीपक भाई केसरकर बोलत होते, खरं तर ते ज्येष्ठ आमदार आहे, गेली 20 वर्ष ह्या ठिकाणी प्रतिनिधित्व करत आहे, ज्याच्याबद्दल ते बोलत होते ते मात्र आज चकार शब्दही त्या ठिकाणी काढत नाही आहे. आम्हाला दीपक भाईंना प्रश्न पडत आहे, आम्हाला प्रश्न विचारायचा आहे आपल्या मीडियाच्या माध्यमातून की ह्या ठिकाणी हे सर्व घडत असताना आपण मूग गिळून गप्प का आहात, की आपल्या तोंडावरती युतीची पट्टी बांधलेली आहे का? आणि जर युतीची पट्टी बांधलेली आहे तर पट्टी बाजूला काढा, कारण ह्या ठिकाणी तुम्हाला चौथ्यांदा संधी ही खऱ्या अर्थानं मतदारसंघाने दिलेली आहे. आणि असं असताना तुमच्याच मतदारसंघामध्ये अशा प्रकारचं गाड्या पेटवणं, ह्या ठिकाणी इमारती पाडणं, ह्या ठिकाणी दंगली करणं, बेदम मारहाण करणं, नग्न करून ह्या ठिकाणी वाहन चालकांना बेदम मारहाण करणं, अशा प्रकारचं कृत्य घडत असेल तर दीपक भाई निश्चितच हे तुमच्यासाठी अजिबात शोभनीय नाही. आणि आमची अपेक्षा आहे तुम्ही ह्याच्यावरती त्वरित भाष्य कराल आणि अशांत होत असलेल्या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाला तुम्ही वाचवाल अशा प्रकारची अपेक्षा आहे.